जळगाव जिल्ह्यातील पाचोरा पोलीस गुन्हे शोध पथकाची मोठी कामगिरी. बावीस तारखेला सोमवार रोजी पाचोरा पोलीस ठाणे यांना गोपनीय माहिती मिळाली की Mangalam park, Girna pumping road या परिसरात एक इसम त्याचेकडे गावठी कट्टा असून तो कोठेतरी गुन्हेगारी करण्याची शक्यता आहे. तरी त्या इसमास पकडण्यासाठी पोलिसांनी सापळा रचून पोलीस निरीक्षक श्री राहुलकुमार पवार व पोलीस अंमलदार व स्थानिक गुन्हे शाखेचे लक्ष्मण पाटील, जितेंद्र पाटील व सोबतचे दोन पंच मंगलम पार्क, गिरणा पंपिंग रोडच्या आडोशाला जाऊन थांबले असता तेव्हा एक इसम मोटारसायकलवर येत असताना दिसला. सदर इसमाचा संशय आल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक पिस्टल राऊंड व मोटारसायकल मिळून आली.
अ, काल दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, आम्ही पाचोरा पोलीस स्टेशनला हजर असताना मला माहिती मिळाली होती की अ, पाचोरा शहरात अ, राहणारा एक इसम हा अ, गिरणा पंपिंग रोड या परिसरामध्ये अ, आपल्या ताब्यामध्ये गावठी कट्टासारखे हत्यार बाळगून आहे आणि त्या परिसरात तो येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने मी तात्काळ आपले पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी गेलो असता अंदाजे पावणे दहाच्या सुमारास आम्हाला अ, मोटरसायकलवर एक इसम येताना दिसला. त्याला थांबवून त्याच्या हालचाली आम्हाला संशयित वाटल्यामुळे आम्ही त्याला जागेवर थांबवून त्याची झडती घेतली असता त्याचे अंगझडतीमध्ये आम्हाला एक गावठी कट्टा, दोन मॅगझिन, त्यानंतर एक राऊंड मिळून आला. त्याला त्याच्याबद्दल विचारपूस केली असता कोणीही त्यांनी त्याबाबत एकही काही व्यवस्थित माहिती दिली नाही. त्यामुळे आमची खात्री झाली की सदर इस्माने हा काहीतरी चुकीची कामं करण्यासाठी अथवा गुन्हा करण्यासाठी सदर हे हत्यार सोबत बाळगले आहे, अशी आमची खात्री झाली आणि त्याला पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनला आणून आम्ही त्याची सविस्तर चौकशी करून आर्म ॲक्ट तीन पंचवीस अन्वये सदर आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपिताचे नाव हे समाधान बळीराम निकम, राहणार यावल असे असून त्याचा गुन्हेगारी अभिलेख तपासला असता त्याच्यावर यापूर्वीही एक तीन आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. तसे इतर पाच गुन्हे जसे चोरी, बलात्कार असे गुन्हे दाखल आहेत. तसे हा सराईत गुन्हेगार आहे. तरी याच्यावर आज मान्य कोर्टात याला सादर करून पुढील कारवाई करीत आहोत. काही तपासात निष्पन्न झाले नाही. आता पुढील चौकशीमध्ये काय असेल ते ते समोर येणारच आहे. मी पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, पाचोरा पोलीस स्टेशन, जिल्हा जळगाव. मी आपल्या पाचोरा शहरातील तसेच तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो की पाचोरा शहर सध्या तरी मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, आउटस्कर्ट एरिया झालेला आहे. तर आमचे असे निदर्शनास आलेले आहे की बरेच घरमालक जे आहे ते इथं राहत नाही व आपली जी घरे बांधलेली आहेत ती परस्पर कुठल्या तरी भाडेकरूला देतात आणि कोणतीही शहानिशा करत नाही की आपल्याकडे कोणता भाडेकरू देण्यात आलेला आहे. तरी आमचे आव्हान आहे की जे कुठले भाडेकरू आपल्याकडे ठेवणार आहेत त्यांचे तुम्ही सविस सविस्तर सगळे कागदपत्र घ्यावे, त्याच्या ओळखीचे कागदपत्र घ्यावे आणि त्याबाबत पोलीस स्टेशनला आगाऊ कळवावे. जर असे आमच्या निदर्शनास आले की आपण परस्पर कुठल्याही व्यक्तीला आपले घरामध्ये ठेवलेले आहे आणि त्याच्याकडून कुठले गुन्हेगारी कृत्य झाले आहे तर याचा आपल्याला शंभर टक्के गुन्ह्यासोबत आपल्यालाही जबाबदार धरले जाणार आहे. तरी आमचे आव्हान आला आपण प्रतिसाद देऊन हे ज्या काही सूचना दिल्या आहे, आपल्याकडे जे कोणी भाडेकरू ठेवणार आहे त्यांची आम्हाला वेळेच माहिती द्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.